RajThackeray आणि UddhavThackeray एकत्र येणार नाहीत, आमच्या समोर ठाकरे बंधूंचं आव्हान नाही, भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं वक्तव्य. पक्षात मला पण पद हवंय, पवारांच्या नातवाचा आजोबांकडे आग्रह. जयंत पाटलांच्या राजीनाम्याबाबत संभ्रम, आव्हाड म्हणतात पाटलांनी राजीनामा दिलेला नाही. पुण्यातून नवी मुंबई विमानतळ फक्त 1.5 तासांवर, वर्षाच्या अखेरीस मिसिंग लिंक सुरू होणार. इंधन पुरवठा थांबल्यानं कोसळलं विमान, अहमदाबाद विमान दुर्घटनेमागचं प्राथमिक कारण आलं समोर. पवार घराण्याच्या नेत्यांचं ईडीच्या आरोपपत्रात नाव, रोहित पवार अस्वस्थ. रोहित पवारांचे आरोप भाजपानं फेटाळले, ईडीची कारवाई नियमानुसार असल्याचा भाजपाचा दावा. संजय राऊतांना धडा शिकवणार, मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केला निर्धार. आता तरी शिवरायांच्या वारशाची लाज राखा, किल्ले विद्रूप करणाऱ्यांचे राज ठाकरेंनी उपटले कान.